नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल थालीपीठ. आणि हे थालीपीठ बनवायला सुद्धा काही पूर्वतयारी करायची सुद्धा जरूरत लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच आपण हे बनवणार आहोत. खाण्यासाठी सुद्धा हा एकदम पोटभरीचा पदार्थ आहे आणि बनवायला सुद्धा वेळ लागत नाही. तुम्ही नवशिके जरी असाल तरीसुद्धा सहज पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा प्रकारचं थालीपीठ बनवू शकता. त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चार ते पाच आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत. त्याला धुवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने त्या बटाट्यावरची साल व्यवस्थित अशा काढून घ्यायची. बघा इथे सगळ्या बाजूने बटाट्यावरची साल मी इथे काढून घेतलेली आहे, दाखवते तुम्हाला, बघू शकता. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या बटाट्यावरची सुद्धा साल काढून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते खरपूस भाजून घ्यायचे. थोडे एकदम कच्चे नाही ठेवायचे, खरपूस भाजून घ्यायचे. म्हणजे आपण जेव्हा त्या थालीपीठमध्ये टाकतो तेव्हा ते एकदम मस्त असे लागतात. आता ह्याच्यावरचे टपरं काढून घेतले मी आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. एक खूपच आपल्याला फाईन पेस्ट पण करून घ्यायची नाही, थोडंसं असं बंद चालू बंद चालू करत मिक्सर फिरवून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आणि खूप जाड पण ठेवायचं नाही. आता बाकीचे साहित्य पण बघून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, थोडंसं वरच घेतलेलं आहे. त्यास मिरचीचा ठेचा, इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, उपवासाचं मीठ पण चालते. आणि आल्याचा तुकडा, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहेत. आणि हे एवढे आपले तीन बटाटे. आता ह्याला किसून घेऊया. किसण्यासाठी मी इथं अगदी बारीक किसणी घेतलेली आहे, त्याच किसणीने मी आता हे बटाटे किसून घेते. बघू शकता आपल्याला खूप जाडसर असं किसून घ्यायचं नाही, बारीक बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे त्याचा किस एकदम असा बारीक पडला पाहिजे. जेव्हा थालीपीठ बनवतो तेव्हा ते तुटणार नाही. बघ दाखवते मी अशा पद्धतीने एकदम बारीक. आता ह्याच्यामध्ये जे पाणी राहिलेलं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं नाही, पाण्यासहितच ते बटाट्याचा किस ठेवायचा आहे. इथे सगळे बटाटे किसून घेतलेत मी. आणि त्यानंतर आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. लगेच जिरे, हिरव्या मिरचीचा ठेचा सुरुवातीलाच बनवून घेतला होता मी, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार टाकून घ्या. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
थोडंसं आल्याचा तुकडा किसून टाकायचा, म्हणजे त्याच्यानं चव छान येते. तुम्हाला जर टाकायचं नसेल, उपवासाला खात नसाल तर तुम्ही टाकू नका. आता हे सगळं बॅटर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं साहित्य असं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. मीठ मिरची आहे ते व्यवस्थित लागण्यासाठी आपल्याला या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स केलं तर ते लवकर मिक्स होते. बघा दाखवते, छान झालेलं आहे. यामध्ये तुम्ही वरईचं पीठ, भगरचं पीठसुद्धा किंवा साबुदाण्याचं पीठ करून ठेवलं ते सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, परंतु मी ते ॲड केलेलं नाही आहे. आता त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकते. जर तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर ती पण नाही टाकलं तरी पण चालतं. आता त्यानंतर एक पॅन घेतला आहे मी, डोशाचा तवासुद्धा घेऊ शकता तुम्ही. गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल थोडंसं असं मी तव्याच्या बुडाला असं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे सगळीकडे लागल्या जाते. थोडेसे जिरे टाकले होते. आता त्यानंतर हे जे आपलं बॅटर आहे थोडंसं घेऊन टाकलेलं आहे. जेवढं आपल्याला हे थालीपीठ बनवायचं आहे जेवढ्या आकाराचं तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीला टाकून घ्या. आणि अशा पद्धतीने हातानेच मी इथं थोडंसं पसरवून घेतलेलं आहे असं, किंवा चम्मचच्या मदतीने सुद्धा तुम्ही ह्याला पसरवून घेऊ शकता. आता त्यानंतर थोडंसं तेल टाकलं वरून मी, थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे ते लवकर भाजल्या जातं आणि दुसरी बाजू पण छान भाजते. झाकण ठेवलं आहे, अगदी दोन मिनिट झाकण ठेवून घ्यायचं. एक बघूयात, झाकण ठेवल्यामुळं लगेच थालीपीठ आपलं बनवून तयार होते. आता ह्याला पलटी करून घेते. पलटी करताना सुरुवातीचं आहे ना, त्यामुळं थोडंसं वेळ लागतो. बघा आता पलटी करून घेतले दुसऱ्या बाजूने. आता आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आता पुन्हा थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि छान असं भाजल्या जातं ते पण खरपूस आणि मऊ. बघा दुसऱ्या बाजूने भाजले का बघते, छान भाजलेलं आहे. काढून घेतलं मी आता इथे. वाह, काय मस्त दिसते, खूपच सुंदर. बघा दुसऱ्या बाजूने पण दाखवते, छान असं भाजलेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसरे जे थालीपीठ राहिलेले आहेत ते सुद्धा इथे बनवून घेते. बघा पहिलं बनलं का दुसरे बनायला फार वेळ लागत नाही, सुरुवातीला थोडासा वेळ लागतो. एकदा तावा किंवा आपला पॅन गरम झाला की बाकी दुसरे लवकर तयार होतात. बघा इथे ते पण काढून घेतले. आता अशा पद्धतीने मी बाकीचे राहिलेले सगळे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. काय मस्त दिसतात, वाह काय मऊ झालेलं आहे आणि चवीला तर इतकं मस्त लागतं हे, खूपच छान. आता ह्याच्यासाठी मी थोडंसं दही बनवणार आहे. चटणी म्हणलं तरी चालेल. त्याला थोडंसं अर्धी वाटी फिरवून घेतलं आहे, त्यामध्ये थोडं हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतला आहे. आता यामध्ये टाकते साखर टाकायची थोडीशी, म्हणजे ते थालीपीठासोबत खूपच छान लागतं. आणि आता टाकूया शेंगदाण्याचं कूट, जे बारीक करून घेतलं होतं त्याच्यातलं थोडं ठेवलेलं आहे मी. मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडंसं जर तुम्हाला पाणी ॲड करायचं तर करा, किंवा थोडंसं अजून दही टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे शेवटी. आता ह्याला मिक्स करून घ्यावा. अशा पद्धतीचं तुम्ही दही बनवून बघा. या पराठ्यासोबत काय मस्त लागतं, पराठ्यासोबत अगदी अप्रतिम दिसायला बघा तुम्ही काय छान दिसते ते, आणि चवीला ते इतके छान लागतात. उपवास तुम्ही धरलाय ना तर उपवासाला असे मस्त मस्त तर तुम्ही रेसिपी बनवून खात राहिलात ना तर वाटणारसुद्धा नाही तुम्हाला तुम्ही दिवसभराचा उपवास करताय म्हणून. आता इथं मी जस्ट डेकोरेशनसाठी म्हणून अशा पद्धतीने हे लावून घेतलेलं आहे thalipeeth आणि आतमध्ये दह्याची वाटी ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया दह्यामध्ये. वाह, खूपच मस्त दिसते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा.